तिकडे नागपूरमध्ये एक निमंत्रण पत्रिका चांगलीच व्हायरल होतीये. ही निमंत्रण पत्रिका आहे काँग्रेस नेत्यांच्या तेराव्याची. खरं तर नागपूरमध्ये काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आणि त्याच वादातनं हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. काँग्रेस कार्यसमितीचे सदस्य विलास मुत्तेमवार आणि शहराध्यक्ष विलास ठा-, विकास ठाकरे यांच्या विरोधात सतीश चतुर्वेदी आणि नितीन राऊत असा हा सामना आहे आणि उमेदवार निश्चितीवरनं हा वाद अगदी टोकाला जाऊन पोहोचला आणि त्यातूनच हा प्रकार घडल्याचं निष्पन्न होत आहे. मात्र यामागे काँग्रेस पक्ष नसून काँग्रेस द्वेषींचा हात असल्याचं प्रवक्ते संदेश सिंगलकर यांनी सांगितलं. शहरात काँग्रेससाठी अनुकूल वातावरण असल्यामुळेच विरोधकांकडून बदनामीचे प्रकार केले जात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
तुमच्या म्हणण्यानुसार मी असं समजू शकतो की ही काँग्रेस पक्षातल्या काही नेत्यांचं काम आहे, पण मला असं बिलकुल वाटत नाही, कारण की काँग्रेस पक्षामध्ये शिस्त पालन हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे नाग आमच्या काँग्रेसच्या पक्षाच्या कोणी नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी हा असा खोडकरपणा केला आहे असं मला वाटत नाही. आणि मग या घटनेला एकदम खोडकर वृत्ती कोणाची तरी मिश्किलपणे काहीतरी करायचं, असं उगाच काँग्रेसला बदनाम करायचं.